जय जय रघुवीर समर्थ. समर्थाची या सेवका वक्रपा आहे, असा सर्व भूमंडळी कोण आहे. जयाची लीला वर्णिती लोक तिन्ही, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. काय आहे, समर्थ 12 वर्ष पुरश्चरण आणि 12 वर्ष तीर्थयात्रा करून ते पैठणला आलेले होते. आणि पैठणला एका ठिकाणी कीर्तन करत होते ते 3 महिने राहिले. तर कीर्तन करत असताना एक मनुष्य सारखा त्यांच्याकडे बघत होता. त्याला असं वाटत होतं की हा आपल्या ओळखीचा तर नाही आहे. आणि शेवटी कीर्तन संपल्यानंतर त्यांनी समर्थांना गाठलं आणि विचारलं की तुम्ही कुठल्या गावचे? तर ते म्हणाले मी जांबेचा. जांब म्हटल्यानंतर त्यांनी विचारलं की 24 वर्षापूर्वी घरातून पळून गेलेला तू नारायण तर नाही आहे? तर ते म्हणाले हो. मग त्यांनी सांगितलं की अरे तुझी आई तुझी आठवण काढून रडून रडून तिचे डोळे गेले, ती अजूनही आहे परंतु तिचे डोळे गेले आहेत. तर तू तीर्थाटन करतोय तर एकदा आपल्या आईला तर भेटून घे, ती तुझी वाट पाहते, आज येईल नारायण उद्या येईल नारायण म्हणून तुझी वाट पाहते, तिला भेटून घे. मग समर्थांच्या मनात होतच जायचं. त्यांनी लगेच ठरवलं की आता आपण जांभेला जायचं आणि आईची भेट घ्यायची. झालं, ते जांभेला गेले आणि जांभेला गेल्यानंतर दारापाशी उभे राहिले. दारापाशी उभे राहून त्यांनी जय जय रघुवीर समर्थ मोठ्यांनी आवाज दिला. कोणी त्या आईने सांगितलं सुनेला, म्हणजे गंगाधर पंतांच्या बायकोला, की अगं बघ बरं बाहेर कोणीतरी गोसावी आलेला दिसतोय, त्याला काहीतरी भिक्षा घाल. तर समर्थ म्हणतात, अगं आई हा गोसावी भिक्षा मागण्याकरता आलेला नाहीये. मग ती म्हणाले काय हवंय मग तुला? तेव्हा ते सरळ म्हणतात, आई मला ओळखलं नाही का गं, मी तुझा नारायण. आणि असे म्हणून ते ओसरीवर आले, घरात आले, आईला नमस्कार केला. आईने त्यांना असा हात लावून बघितलं, तिला दिसत नव्हतं, डोळे गेलेले होते रडून रडून. हात लावून बघितलं, ती म्हणे अरे तू इतक्या वर्षानंतर आला, तुझी वाट पाहता पाहता माझे डोळे गेले म्हणे, आता मी तुला पाहायची इच्छा आहे तर कशी पाहू शकीन? तर समर्थ म्हणाले ठीक आहे बघतो म्हणे मी. त्यांनी आईच्या डोळ्यावर हात ठेवला आणि आईला दृष्टी आली.
ती बघायला लागली. तिने नारायणाकडे पाहिलं, दाढी वाढलेली, एवढा उंच झालेला. ती म्हणाली, बाप रे, किती फरक झाला रे तुझ्यात. तो म्हणाला, आई 24 वर्ष झाले आहेत, 12 वर्ष पुरश्चरण आणि 12 वर्ष तीर्थयात्रा, असं 24 वर्षानंतर मी इथे येतोय. तेव्हा मग लगेच ते पाहून आणि आईला त्यांनी घट्ट मिठी मारली. ती पाहून ती सुनबाई गेली आणि आपल्या गंगाधर स्वामींना सांगितलं की चला म्हणे, तुमचा भाऊ आलाय बहुतेक. आणि मग ते येताना हातात जानवं घेऊन आले. आता जानवं का आणलं, तर त्यांच्या हातात जानवं असं होतं. समर्थांनी भेटले आणि ते म्हणाले, अरे तू जानवं का आणलं? तर म्हणे, अरे पुष्कळ वर्षानंतर जेव्हा आपल्याला एखाद्याची भेट घ्यायची असते तेव्हा भगवंताला साक्षी ठेवून घ्यायचं असतं. आणि ही जानव्यामध्ये, यज्ञोपवीतामध्ये गायत्री देवता आहे, त्याच्यानंतर त्याच्यात सूर्याचं तेज आहे, त्याच्यामुळे ते घेऊन मी आलो आणि आपली भेट देवाला साक्ष ठेवून व्हावी हाच त्याच्या मागचा उद्देश आहे. त्याच्यानंतर आईने त्यांना विचारलं नारायणाला, अरे हे कुठलं भूत तुला आलं की ज्याच्यामुळे, कोणतं भूतभीत नाही ना तू धारण केलंस की ज्याच्यामुळे तू मला दृष्टी देऊ शकला? तर तेव्हा समर्थ म्हणाले, अगं आई, हे नारायणाचं भूत आहे. 12 वर्ष पुरश्चरण आणि 12 वर्ष तीर्थयात्रा केल्यामुळे हे रामाचं भूत आलेलं आहे माझ्या ठिकाणी. त्याच्यानंतर गंगाधर पंत आणि नारायण या दोघांचे काव्यशास्त्र विलोदेन काले गच्छत कालो गच्छती धीमता असे अरे बरेच दिवस त्या आईकडे राहिले आणि त्यांचं काव्यशास्त्र सगळ्या याच्यामध्ये त्यांनी 100 अभंग तिथे भावाच्या तिथे राहून, म्हणजे आपल्या घरी राहून 100 कडव्याचे अभंग लिहिले आहेत. आता त्याच्यानंतर ते म्हणाले की झालं आता आई मी जातो. तेव्हा आई म्हणाली की अरे इतक्या वर्षानंतर तू आलायस आणि लगेच जायला निघतोय. तर तेव्हा त्यांनी कपिल गीता, म्हणजे देवहूतीला कपिल महामुनींनी जी गोष्ट सांगितली, जे ज्ञान दिलं, ते ज्ञान समर्थांनी आपल्या आईला दिलं आणि ती कपिल गीता सांगितली. त्याच्यामुळे त्यांच्या आईचं समाधान झालं की माझा जो जन्म आहे तो देशाचं कार्य करण्यासाठी आहे, त्याच्यामुळे मी इथे राहून देशाचं कार्य करू शकणार नाही. आणि त्यांनी आईला ज्ञान दिलं, त्याच्यामुळे आईच्या मनाचं समाधान झालं. आणि मग भावाची आणि आईची परवानगी घेऊन समर्थ निघाले ते Ram. आणि आई म्हणाली की अरे तुला ज्या रामाने म्हणजे दर्शन दिलं किंवा ज्याचं भूत तुला लागलंय त्या रामाचं दर्शन मला करणं. मग त्यांनी प्रार्थना केली आणि रामाने स्वतः येऊन आईलाही दर्शन दिलं, भावालाही दर्शन दिलं. आणि त्याच्यानंतर रामाची, भावाची आणि आईची सगळ्यांची परवानगी घेऊन ते नाशिकला जायला निघाले आणि तिथून त्याच्यानंतर त्यांनी आपलं कार्याला सुरुवात केलेली आहे.
जयाचे निनामे महादोष जाती, जयाचे निनामे गती पाविजेती, जयाचे निनामे घडे पुण्य ठेवा, प्रभाते मनी राम चिंतित जावा. हा 71वा श्लोक आहे. त्यांनी जयाचे निनामे महादोष जाती, प्रत्येकाच्या ठिकाणी आपल्या ठिकाणी खूप दोष असतात, ते दोष जर घालवायचे असले तर समर्थ म्हणतायत की रामाचं नाव घेणं हे दोष घालवणारं महत्त्वाचं साधन आहे. त्याच्याकरता त्याच्या दोषांचं जर निवारण करायचं असेल तर सकाळच्या वेळी उठून नामस्मरण करा. नामस्मरणाने अनेक दोष जातात आणि त्याच्या चिंतनही केलं पाहिजे, तेव्हा जीवन शुद्ध होतं, निर्मळ होतं. ह्या दृष्टिकोनाने नामस्मरणाला त्यांनी महत्त्व दिलेलं आहे. आता आपल्या मनाचं अस्वस्थता कायम वाढत असते. सर्वसाधारण प्रत्येकाच्या मनामध्ये अस्वस्थता असते, म्हणजे स्वास्थ्य नसतं. तर ते स्वास्थ्यसुद्धा कशामुळे नसतं, तर आपल्या ठिकाणी काम, क्रोध ही रोपं, कामक्रोधाची रोपं पेरलेली असतात. तीच ते नाहीसे होण्याकरता सुद्धा समर्थांनी सांगितलंय की नामस्मरण यांनी मनाची शांती तर मिळतेच, पण चांगल्या प्रकारे आपण सगळ्या गोष्टी म्हणजे तुमचा अहंकार नाहीसा होतो आणि मनुष्य चांगल्या सदाचरणाने वागू शकतो किंवा सदाचरणाचं बीज त्याच्या मनात आपोआपच पेरलं जातं. त्याच्यामुळे नामस्मरण हे सकाळ संध्याकाळ झोपण्यापूर्वी सतत करा असं पहिल्यांदा सांगितलेलंच आहे. त्यांनी महादोष घालवण्याचं मुख्य कारण आहे. आता नुसत्या महादोषच जातात असं नाही, तर उद्धाराचा मार्ग स्पष्टपणे दिसू लागतो की आता आपण कशा पद्धतीने गेलं म्हणजे आपला उद्धार होईल, हे सुद्धा तुम्हाला नामस्मरणाने दिसू लागतं. आणि हळूहळू का होईना त्या नामस्मरणाची आवड निर्माण होते. आता ती आवड निर्माण झाली की मग त्याच्यामध्ये गती येते. अरे आज आपण 10 माळा केल्यात का, आणखीन 15 दिवसांनी का महिन्यानी एखादी माळ आणखीन वाढवू, पुन्हा एखादी माळ वाढवू, असं त्याच्यामध्ये गती पाहिजे. ते म्हणजे प्रगतीसुद्धा आपोआप होऊ लागते. आणि अशी प्रगती झाली तर पुण्याचा साठा होतो. पण आपल्याला पुण्य नको आहे, तर सुख आणि समाधान हे आपल्याला कायम हवं आहे, त्याच्याकरता त्याचा फायदा होतो. पुण्याशी आपण संबंध ठेवू नये, कारण पुण्य संचय हे काही सुखाचं साधन नाही. पुण्य खूप झालं म्हणजे स्वर्गात जातो आणि स्वर्गातून पुण्य संपल्यानंतर परत यावं लागतं, पुनरपि जननम पुनरपि मरणम ह्याच्याकरता. म्हणून पुण्याचा विचार न करता आपलं समाधान टिकून राहणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. आणि ते समाधान टिकून राहण्याकरता म्हणून सांगितलं आहे की सदैव रामाचं चिंतन करा. म्हणजे सकाळ संध्याकाळ नेमानी रामाचे नाव घ्या, प्रभाते मनी राम चिंतित जावा त्यांनी म्हटलंय, त्याप्रमाणे भगवंताचं नाव घ्या आणि त्याच्यामुळे सदाचरणाला बळ मिळते. जय जय रघुवीर समर्थ. 72वा श्लोक राहिलाय, तो आपण बघू. नवेचे कदा ग्रंथीचे अर्थ काही, मुखे नाम उच्चारिता कष्ट नाही, महाघोर संसार शत्रू जिणावा, प्रभाते मनी राम चिंतित जावा. आता नवेचे कदा ग्रंथीचे अर्थ काय, म्हणजे खूप ग्रंथ वाचून सुद्धा तुम्हाला काही ज्ञान खूप मिळेल असं नाही. त्याच्यामुळे त्यांनी सांगितलंय की ग्रंथ वाचा, पण ग्रंथाचं मनन चिंतन सुद्धा केलं पाहिजे. मनन चिंतनामुळे आपल्या मनामध्ये जे काय आपण वाचलो ते ठसून जातं. माणूस हिशोबी असतो, तो म्हणतो इतकं तर मी केलं, मग आता मला काय भगवंतानी मला काय दिलं असं त्याला वाटत असतं. पण तसं नाहीये. नित्यनेमाने जर भगवंताचं चिंतन केलं तर आता सांगा, नवेचे कदा ग्रंथीचे अर्थ काय, म्हणजे तुम्हाला काहीही पदरचा पैसा सुद्धा खर्च करावा लागत नाही. उलट भलत्या सलत्या गोष्टी करण्यापेक्षा किंवा विषयामध्ये रस घेण्यापेक्षा न कळत तुमचं त्या विषयाकडची उधळपट्टी कमी होते आणि भगवंताचं नाम सदैव तोंडात येतं. त्याच्याकरता सकाळी उठून नाव घेतलं तर त्याचा फायदा मनुष्याला जास्त मिळतो. दुसरी गोष्ट अशी की देवाचं नाव घेण्यामध्ये कुठलेही कष्ट पडत नाहीत, श्रम पडत नाहीत, शरीराला त्रास होत नाही, घाम येत नाही, म्हणजे हे विना कष्टाचं साधन आहे. आणि बरं, जे फुकट आहे, पैसा तरी खर्च करावा लागतो का नाम घ्यायला? नाम श्रीराम जय राम जय जय राम म्हणायला काहीच लागत नाही, फक्त तुमच्या वाणी मात्र तिकडे वळली पाहिजे. म्हणून त्यांनी सांगितलं आहे की ते अतिशय उपयुक्त आहे, कुच म्हणजे त्याच्यापासून काही दुःख नाही आहे. आणि म्हणून सकाळच्या वेळी जर नाव घेतलं तर संसारासारखा सतत मागे लागलेला भयंकर महाभयंकर शत्रू तो सुद्धा तुम्हाला सहज जिंकता येतो असं समर्थ सांगतायत. आता संसाराला शत्रू का म्हटलंय, तर संसारामध्ये अनेक चिंता, व्यथा, अस्वस्थता ही माणसाच्या मागे सदैव लागलेली असते आणि त्याला तोंड देणं हे मानवाला कठीण जातं आणि म्हणून त्याला महाभयंकर शत्रू असं समर्थांनी म्हटलंय. तो शत्रू म्हणजे संसार हा तुमच्या एकदा बसला की मानगुटीच बसल्यासारखा बसतो आणि ते ओझं वाहता वाहता मनुष्य थकून जातो, संसारातनं बाहेर पडणं शक्य नसतं, म्हणून त्याला शत्रू म्हटलेलं आहे. तर असं हे संसाराचं शत्रुत्व लक्षात घेऊन आपण त्याच्यातून बाहेर पडायचं, म्हणजेच काय, त्याच्यामध्ये गुंतून राहायचं नाही.
त्याच्या गुंतून न राहता त्याच्यातून करायचा प्रपंच करा, पण न गुंता करा, म्हणजे मग उरलेल्या वेळात भगवंताचं नाव आपोआपच घेता येईल. आणि हा जो महाभयंकर शत्रू आहे संसार, त्या संसाराचं ओझं वाटणार नाही आणि त्याच्यातून तुम्ही सहज बाहेर पडू शकाल. म्हणून समर्थ म्हणतायत की त्या महाभयंकर शत्रूला जर जिंकायचं असेल तर रामाचं नाव घ्या आणि नियमितपणे घ्या, सकाळच्या वेळी घ्या. जय जय रघुवीर समर्थ. आता आज 73वा श्लोक आहे. देहे दंडणेचे महादुःख आहे, महादुःख ते नाम घेता नसाहे, सदाशिव चिंतितसे देव देवा, प्रभाते मनी राम चिंतित जावा. देहे दंडणेचे महादुःख आहे. सगळ्यात दुःख काय असतं, आपला देहा खूप शिणतो आहे आणि त्याच्यामुळे देहाला त्रास होतोय, हे सारखं दुःख माणसाला वाटत असतं. आणि त्याच्यामुळे माणूस कायम देह मला हे होतं, मला ते होतं असं सारखं म्हणत असतो. पण काय आहे, देहाचे कष्ट हे होणारच आहेत. देह कुठलंही तुम्ही परमार्थाकडे जा किंवा प्रपंच करा, प्रपंचातही तेवढेच कष्ट पडतील आणि परमार्थाकडेही तेवढेच कष्ट पडतील. पण देहाला त्रास होतोय, कष्ट होतंय, हे सारखं मनाला लावून घ्यायचं नसतं. त्याच्यासाठी काय करायचं, ते देहाचे कष्ट कमी होण्याकरता समर्थ म्हणतायत की रामाचं नाव घे आणि रामाचं नाव घेण्याकरता आळस करू नको, भय बाळगू नको. शरीराला व्यथा, वेदना, कष्ट हे जाणवतच राहतात, पण नामस्मरणामुळे ते कमी होतात किंवा त्याचं तीव्रता जाणवत नाही. आता इथे त्यांनी म्हटलंय महादुःख ते नाम घेताना साहेब, म्हणजे कितीही दुःख असेल तर नामस्मरण जर केलं तर ते दुःख आपोआप कमी होतं. सदाशिव चिंतित असे देवदेवा, ही गोष्ट मागे सांगितलीच आहे, पुन्हा थोडक्यात सांगते की समुद्र मंथनाच्या वेळी वासुकी नावाचे दोरी घेतल्यामुळे त्याच्यातून विष निघालं आणि ते विष शंकरांनी पचवलं, म्हणजे शंकरांनी प्यायलं, त्याच्यामुळे ते त्याच्या कंठात राहिलं, त्याचा कंठ निळा झाला. तो म्हणजे हिमालय पर्वतावर जाऊन राहिला, चंद्राची कला मस्तकी धारण केली, पण तरीही त्याचा जो कंठात दाह होत होता तो दाह काही केल्या कमी झाला नाही. मग काय झालं, नारद त्यांना भेटायला आले आणि नारदांनी सांगितलं की अहो तुम्ही राम नाम घेऊन बघा. आणि काय, समर्थांनी रामाचं नामस्मरण सुरू करायला सुरुवात केली आणि त्यांचा जो विषाचा दाह होत होता तो दाह कमी झाला आणि त्याच्यामुळे पार्वती आणि शंकर दोघंही राम नाम सदैव घेत असतात. आता जर शंकरासारखे मोठी व्यक्ती रामनामाने शांत झाली किंवा त्यांचा दाह शांत झाला. मग असं रामनाम आपल्यासारख्या लहान लोकांना घ्यायला कोणती हरकत आहे? तर त्याच्यामुळे त्यांनी म्हटलंय की रामनाम जर घेतलं तर मनाला, शरीराला, सगळ्याला स्वस्थता लाभेल. त्याच्याकरता सकाळी उठून आणि नेमानी रामाचं नाव घ्यावं असा समर्थ आग्रहाने सांगत आहेत. 74वा श्लोक आहे. बहुता परी संकटे साधनांची, व्रते दान उद्यापने ती धनाची, दिनाचा दयाळू मनी आठवावा, प्रभाते मनी राम चिंतित जावा. आता त्यांनी काय काय सांगितलंय? बहुता परी संकटे साधनांची. आता तुम्ही जर खूप यज्ञ, दान, तप या सगळ्या क्रिया किंवा व्रत उद्यापन ही जर तुम्ही करत राहिलात तर त्यांनी शरीराला क्षीण होईल. आणि दुसरी गोष्ट, त्याचं उद्यापन वगैरे करण्याकरता त्याच्यासाठी पैसाही खर्च करावा लागतो. त्यांनी म्हटलेच आहे की बहुतापरी संकटे म्हणजे खूप कष्ट देहाला देऊन ती साधनं करावी लागतात आणि त्याचं उद्यापन करण्याकरता पैसा खर्च करावा लागतो. मग हे सगळं करण्यापेक्षा ज्याच्या अंगात ताकद नाही आहे किंवा जो दीन आहे, ज्याचं शरीर साथ देत नाही आहे, वनाची उभारी कमी झालेली आहे आणि संपत्ती पण नाही, अशा दिनाने म्हणजे अशा दीन लोकांनी जर भगवंताचं नामस्मरण केलं तर त्यांनी फायदा जास्त मिळतो. आणि म्हणून सांगितलंय की भगवान कसा आहे, दयाळू आहे, माणसामध्ये उणीव आहे ही भगवंताला जाणीव असते आणि त्याच्या अंतःकरणामध्ये म्हणजे रामाच्या अंतःकरणामध्ये क्षमा आहे, तो सगळ्यांना सांभाळून घेत असतो. तेव्हा आणि दुसरं की जो नामस्मरण करतो त्याच्याकडे सुद्धा तो आपलेपणाने पाहतो, त्याच्यामध्ये औदार्य असतं आणि ते व्यापक असतं. तेव्हा हे इतक्या सगळ्या गोष्टी रामाच्या ठिकाणी असताना उगीच त्या अवघड म्हणजे कष्ट देणाऱ्या साधनांच्या मागे न लागता तेवढ्याच वेळात जर आपण नामस्मरण केलं आणि रामाला जर आठवलं पहाटे उठून, तर त्यांनी जो फायदा मिळेल किंवा त्याचं जे फळ मिळेल ते व्रत उद्यापन करण्यापेक्षाही जास्त प्रमाणात मिळतं.